व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच म्युनिसिपल कॉर्पोरेशन ग्रेटर मुंबईमध्ये विविध पदांच्या एकूण सहाशे नव्वद इतक्या व्हॅकन्सी निघालेल्या आहेत. तर ह्या व्हॅकन्सी आहेत, तर या व्हॅकन्सी भरण्यासाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म मागवण्यात येत आहे. तो सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत हा ॲप्लिकेशन फॉर्म मागवण्यात येत आहे. म्हणजे याची एकूण आणखी सहा दिवस मुदत राहिलेली आहे. तर याच्यामध्ये बघा, ज्या व्हॅकन्सी आहेत त्या इंजिनियर या पदाच्या आहेत आणि याच्यामध्ये कनिष्ठ अभियंता एकूण दोनशे पन्नास पदे आहेत. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी याच्या एकूण एकशे तीस आहेत. त्याच्यानंतर दुय्यम अभियंताच्या एकूण व्हॅकन्सी या दोनशे तेहतीस इतक्या आहेत आणि दुय्यम अभियंता यांत्रिकी विद्युत याच्या एकूण सत्याहत्तर इतक्या व्हॅकन्सी आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक आपल्यासाठी सुवर्णसंधी आहे. तर बघा, याच्यामध्ये आपण जे पहिलं पद पाहिलं कनिष्ठ अभियंता, या पदासाठी जो एज्युकेशन क्रायटेरिया आहे तो दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि सिव्हिल किंवा कंस्ट्रक्शन टेक्नॉलॉजी किंवा पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा होणं गरजेचं आहे. सोबत M S C I T सुद्धा पास असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या पदासाठी दहावी उत्तीर्ण आणि यांत्रिकी विद्युत, automobile, electronics production, electrical power system, industrial electronics, instrumentation, electronics and communication इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा पास असणं गरजेचं आहे. सोबत M S C I T सुद्धा असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढे सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी किंवा समतुल्य तिसऱ्या पदासाठी असणं गरजेचं आहे आणि M S C I T असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढील जे पद आहे ते यांत्रिकी व विद्युत, automobile, electronics production, electronics and power इंजिनिअरिंगमध्ये ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे आणि M S C I T किंवा समतुल्य असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाली एज्युकेशनचा क्रायटेरिया आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो भरण्यासाठी या ठिकाणी ओपन कॅटेगरीतील उमेदवारांना एक हजार रुपये इतकं परीक्षा शुल्क भरावं लागणार आहे आणि कॅटेगरीतील उमेदवारांना नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क भरावं लागणार आहे. आणि हा जो जॉब आहे तो मुंबईमध्ये असणार आहे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी भरण्यासाठी जी वेबसाईट आहे ती दिलेली आहे ती W W W portal M C G M dot G O V dot in. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या व्हॅकन्सी आहेत. तर ही एक आपल्याला अत्यंत चांगली संधी आहे, या संधीचा आपण पूर्णपणे लाभ घ्यावा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपला चॅनल कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.